अभोणा येथील मे साईराम कृषी सेवा केंद्राचे संचालक कृषी मित्र विनोद पाटील यांची अनोखी पद्धत कळवण तालुक्यात प्रथमच विनोद पाटील यांनी राबविल्यामुळे परिसरातील सर्वच शेतकऱ्यांकडून कृषी मित्र विनोद पाटील यांचे कौतुक केले जात आहे. कांदा तणनाशक संचलित समृद्धी किसान योजनेअंतर्गत होत आहे. शेतकऱ्यांना डबल फायदा होण्यासाठी कोणत्याही कंपनीचे कांदा तणनाशक घ्या आणि लकी ड्रॉ पद्धतीने आकर्षक बक्षिसे जिंका. यामध्ये एका लॉटमध्ये जवळपास अकराशे बक्षिसे देण्यात येत आहे. तर या स्कीमला कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त चार्ज घेतला जात नसल्याचे पाटील यांनी सांगितले आहे. ही संकल्पना तालुक्यात विनोद पाटील यांनी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी प्रथमच आणल्यामुळे परिसरातील सर्वच शेतकऱ्यांकडून कृषी मित्र विनोद पाटील यांचे कौतुक केले जात आहे.
नमस्कार, NTVNEWSमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या ठिकाणी आपण हे जे काही कांदा तणनाशक लकी ड्रॉप जी काही पद्धत आहे ती साधारणतः किती वर्षापासून करत आहात आणि या अगोदर किती वर्षांना याचा किती शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे?
नमस्कार भाऊ, मी विनोद पाटील, ओम साईराम कृषी सेवा केंद्र, अभोणा, नांदेड रोड. मी ही संकल्पना सात वर्षापूर्वापासून अविरत चालू ठेवली. ही संकल्पना आणण्याचं कारण एक आहे, ही एक उपकाराची परतफेड म्हणून मी शेतकऱ्यांना एक भेटवस्तू म्हणून देतो. भेटवस्तू नव्याण्णव टक्के शेती उपयोगी देतोय आपण, नव्याण्णव टक्के शेती उपयोगी देतोय. अर्धा लिटर आणि एक लिटर तणनाशकाची जोडी खरेदी केल्यानंतर तुम्हाला याच्यातून लकी ड्रॉची एक चिठ्ठी मिळते आणि त्या चिठ्ठीपासून तुम्हाला जे बक्षीस लागलं ते लगेच त्या मिनिटात शेतकऱ्याच्या हातात दिलं दिलं जातं. आता तुम्ही बघितलं असेल, मी शेतकऱ्याला ग्लास लागला, ग्लास लगेच देऊन टाकला. आणि ह्या लकी ड्रॉच्या स्कीम मध्ये कुठलाही अतिरिक्त चार्जेस घेतला जात नाही. फक्त ही जगा आणि जगू द्या या संकल्पनेतून हा अविरत सात वर्षापासून ही स्कीम चालू आहे. या स्कीमने भरभरून साथ दिली मला, शेतकऱ्यांनी भरभरून विश्वास ठेवला. आणि असंही नाही काय की कुठल्या एका एका स्पेसिफिक कंपनीवर तणनाशकावर लकी ड्रॉ असं नाही, तुम्हाला ज्या कंपनीचं लागेल त्या कंपनीचं तणनाशक घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला लकी ड्रॉ आणि कुठलाही अतिरिक्त चार्जेस घेतला जात नाही.
कळवण तालुक्यातून आपण पहिलेच असे दुकानदार आहेत की जे लकी ड्रॉ प्रमाणे चिट तणनाशक देऊन लकी ड्रॉ काढतायत. तालुक्यात असा एकही दुकानदार नाही. कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा तुम्हाला सपोर्ट मिळतोय आणि यापुढे कसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आपण?
नक्कीच सर, कळवण तालुक्यात म्हणण्यापेक्षा Nasik जिल्हा किंवा MAHARASHTRA त ही संकल्पना मी पहिल्या वेळेस पहिलाच माणूस आहे की मी ही संकल्पना आणली. ही संकल्पना आणण्याचं कारण असं आहे की मी माझ्या युट्यूबच्या व्हिडिओला सांगितलंय की जे काही कुठेतरी जाऊन कुठल्या तरी दानपेटीत पैसे टाकण्यापेक्षा माझा जो देव आहे, माझा देव मी ज्याच्या ज्याच्या जीवावर पोट भरतोय शेतकऱ्यावर, त्या शेतकऱ्यालाच त्याची परतफेड करायची त्या पैशापासून. म्हणजे मी लकी ड्रॉ मध्ये माझ्या तणनाशकाचे जेवढं बी उत्पन्न भेटतं, तणनाशकापासून जेवढाही नफा भेटतो त्या तणनाशकाच्या नफ्यामध्ये सर्व शेती उपयोगी वस्तू खरेदी करून मी शेतकऱ्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करतो आणि त्याला शेतकऱ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला आणि शेतकरी बांधव पण खूप खुश आहे. जी वस्तू इतर भागात बी ज्या रेटला भेटते त्याच्यापेक्षा शंभर रुपये कमीने मी देतोय आणि त्याच्याबरोबर ओरिजिनल बिलात ओरिजिनल वस्तू आणि त्याच्याबरोबर भेटवस्तू ही फक्त एक उपकाराची परतफेड म्हणून ही स्कीम मी आणलेली आहे.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.